छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजे यांना साक्षात आपल्या डोळ्यासमोर उभा करणारे संसद रत्न खासदार अमोलजी कोल्हे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय प्रभाकरजी घाडगे साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष सुनील भैया माने, व्यासपीठावरती असलेले सर्वच मान्यवर आणि समोर असलेले सर्व वडीलधारी मंडळी, महिला भगिनी आणि मित्रांनो, साताऱ्याचे सुपुत्र कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला पुरोगामी विचाराची पायाभरणी केली आणि हा पुरोगामी विचार पुढे नेण्याचं, सक्षमपणे पुढे नेण्याचं काम आदरणीय पवार साहेब करतायत. शेतकऱ्याचे प्रश्न असतील, शेतमजुरांचे प्रश्न असतील, दूध व्यवसायदारांचे प्रश्न असतील, ते नेमकेपणाने समजून घेणारे आणि त्याला योग्य अशी उपाययोजना करणारे, देशाच्या पातळीवरती जाणकार असलेले एकमेव आदरणीय पवार साहेब आहेत. आणि म्हणून पवार साहेब जरा दैवत म्हणून मानणारे लाखो तरुण या महाराष्ट्रामध्ये आहेत. आम्ही प्रचार दौरा करत असताना काही वयस्कर माणसं भेटली, ते म्हणाले की मतदानाचा अधिकार आम्हाला मिळाला आहे, तेव्हापासून आज अखेरपर्यंत आम्ही पवार साहेबांना मत दिलंय. आणि म्हणून पवार साहेबांच्यावरती निष्ठा असणारे मान आणि खटावमध्ये मोठ्या संख्येनं लोक आहेत. मित्रांनो, पवार साहेब ज्यावेळेला कृषी मंत्री होते त्यावेळेला मी कृषी आयुक्त म्हणून काम केलंय. आदरणीय पवार साहेबांनी शेतकऱ्यांच्या हिताचे जे निर्णय घेतले त्यामुळे देशाला, देशाच्या असलेले एकशे चाळीस कोटीच्या जनतेला खऱ्या अर्थानं अन्नधान्य देण्याचं आणि स्वयंपूर्ण करण्याचं काम त्यांनी केलं. त्यापूर्वी देशामध्ये गहू आणि तांदूळ आयात केला जायचा.
हिताचे होते आणि म्हणून प्रत्येक जण पवार साहेबांशी जोडला गेलेला आहे. चौऱ्याऐंशी वर्षाचे योद्धे आज रोज पाच ते सहा सभा घेत आहेत. ज्यावेळेला साहेबांना विचारण्यात आलं की साहेब, तुमची तब्येत ठीक नसताना एवढ्या सभा तुम्ही कशा घेता, साहेबांनी सांगितलं की मला महाराष्ट्राने चार वेळा चार वेळा मुख्यमंत्री केलाय, देशाचं कृषी मंत्री केलंय, सगळी पदं दिलेली आहेत. माझं काम आहे की महाराष्ट्र योग्य आणि चांगल्या माणसाच्या हातामध्ये द्यायचा आहे. महाराष्ट्रामध्ये आत्ता जे चाललेलं आहे ते महाराष्ट्र उद्ध्वस्त करायचं काम चाललेलं आहे आणि म्हणून पवार साहेबांनी जे ठरवलेलं आहे ते साध्य करण्यासाठी आपण सर्वांनी गाडगे साहेबांना या ठिकाणी प्रचंड बहुमताने निवडून द्यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो. उमेदवारीबद्दल पवार साहेबांनी निर्णय घेतला, काही नाराजी व्यक्त झाली. माझी तुम्हाला विनंती आहे, प्रभाकर देशमुख आणि प्रभाकर गाडगे याच्यामध्ये फरक न करता या निवडणुकीमध्ये तुम्ही सगळ्यांनी मतदान करा. पवार साहेबांचा निर्णय माझ्यासाठी अंतिम निर्णय आहे, माझ्यासाठी दैवत आहे. काही लोकांना वाटलं की प्रभाकर देशमुख मैदान सोडून जाणार. मी कधीच मैदान सोडून जाणार नाही, कारण मी पवार साहेबांचा चेला आहे. जे जे इथं करायचं राहिलंय ते सगळं पूर्ण केल्याशिवाय इथून मी जाणार नाही. पाण्याचा प्रश्न माणखटावमध्ये भीषण प्रश्न आहे. दोन हजार नऊ पूर्वी जेवढं पाणी आपल्याला आरक्षित केलं होतं त्यावेळच्या नेते मंडळी कैलासवासी भाऊसाहेब गुदगे, धोंडीरामजी वाघमारे, सदाशिवराव पोळतात्या अनेक लोकांनी प्रयत्न केला आणि पाणी आरक्षित केलं. त्या पाण्यातलं फक्त तिसरा हिस्सा पाणी आपण वापरतोय. दोन हिस्स्याचं पाणी सांगली आणि सोलापूरला येतं. एवढे कार्यसम्राट असलेले आमदार सांगतात की मी जलनायक आहे. ज्याला सगळं पाणी पण वापरता येत नाही ते म्हणतं येडं जलसंधारण. त्याच्या आरोपाकडे लक्ष द्यायची गरज नाही. प्रत्येकाची एक अवकात असते. मी तर त्याला काही महत्व देत नाही.
तुम्ही पण फार फिकीर करू नका, त्यांचा करेक्ट कार्यक्रम तेवीस तारखेनंतर करूया. पाण्याचा प्रश्न आहे. औंधसह सोळा गावांनी आणखी पाच गावं यांना पाणी उपलब्ध करून देण्याचा निर्णय महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये झाला. पाण्याचं आरक्षण झालं, ही योजना मंजूर झालेली आहे आणि तुम्हाला या ठिकाणी खात्रीपूर्वक सांगतो, महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि आम्हीच ती योजना पूर्ण करणार आहे. नेरचं पाणी कुरवली, दकटवाडी, कुमठे या भागामध्ये दीडशे वर्षापासून येत आहे. जे मिळत होतं आपल्याला ते बंद करण्याचं पाप इथल्या आमदारांनी केलं आणि ते सुद्धा कॅनॉल पूर्ण करून तुमचं हक्काचं पाणी तुम्हाला मिळेल असा या ठिकाणी तुम्हाला मी शब्द देतो. अनेक कामं आपल्याकडे झालेली आहेत, पण भविष्य काळामध्ये इथल्या तरुणांच्या हाताला काम देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हसवडला एम I D C होती तशी खटाव तालुक्यात सुद्धा एक मोठी एम I D C करण्याचा आम्ही, मी आणि गाडगे साहेबांनी इथं असलेल्या सर्वांनी संकल्प केलेला आहे. तुम्हाला यापुढे मुंबई आणि पुण्याकडे जायची गरज नाही, याच ठिकाणी तुमच्या हाताला काम मिळेल. बारामतीला जशी एम I D C झाली, कुरकुंभला एम I D C झाली, हिंजवडीला झाली, चाकणला खासदार साहेबांच्याकडे झाली, त्या सगळ्या M I D C Prabhakar Deshmukh चार वर्ष एम I D सीत असताना केलेल्या आहे. आणि इथं सुद्धा या एम I D C सक्षमपणे उभा करून तुमच्या हाताला काम देण्याचं काम निश्चितपणानं मी करेन. महिलांना रोजगार देण्याचं काम पण आपल्याला करायचं आहे. हर घर रोजगार, ज्या ज्या महिलांना रोजगाराची संधी पाहिजे त्यांच्या घरामध्ये रोजगार उपलब्ध करून देण्याचं प्रकल्प आम्ही तयार केलेला आहे. पवार साहेबांशी चर्चा झाली आहे आणि सरकार आल्यानंतर हा प्रकल्प निश्चितपणाने त्या ठिकाणी राबवला जाईल. जे कटापूरचं पाणी माण तालुक्यात आलं, बोटिंग झालं, पण पाणी शेतकऱ्यांचा टाहू फोडला असताना खाली गेलं नाही. ज्याला हे कळत नाही की शेतकऱ्यांचे अश्रू काय आहेत त्याला आमदार म्हणून राहायचा अधिकार आहे का?
गेल्या पंधरा वर्षामध्ये एकही इंजिनिअरिंगचं कॉलेज किंवा डिप्लोमाचं कॉलेज आपल्याकडे आलं नाही, एकही मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आलं नाही. जम्बो कोविड सेंटर वडूजला आम्ही आणलं. आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये चार जम्बो कोविड सेंटर दिली. एक विदर्भात दिलं, एक जालन्याला दिलं, एक बारामतीला, आणि मी आग्रह केल्यामुळे वडूजला आलं. त्या ठिकाणी हजारो रुग्णांना उपचार करण्यात आले. आमदारांनी मायणीला कोविड सेंटर उभा केलं. मार्चच्या अगोदर माणसं मिली, एप्रिलमध्ये जीवन झाली, उपचार केले गेले आणि घरी पाठवली, सरकारी खर्चानं घरी पाठवली. मान आणि खटाव अशा या कामामुळं दुर्दैवानं टीकेचा धनी झाला. प्रचंड बदनामी मान आणि खटावची होते आणि जो मान आणि खटावची बदनामी करतो त्याला घरी जाण्याचाच फक्त अधिकार आहे. <laughs> तुम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे, प्रचंड गर्दी आहे आणि तुम्ही मनामध्ये तुम्ही ठरवलंय की तेवीस तारखेचा गुलाल निश्चितपणाने आपला असणार आहे आणि तुमच्या सर्वांच्या बरोबरीनं मी त्या ठिकाणी हा गुलाल घेण्यासाठी जे काही परिश्रम करायला लागतील ते पवारसाहेबांच्या आदेशानुसार करणार आहे. मित्रांनो, तुमच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे, परंतु प्रचंड उत्साह आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपल्याला रिझल्ट घ्यायचा आहे. घराघरामध्ये पोहोचा, मित्रांना बोला, नातेवाईकांशी बोला, एकही मत शिल्लक राहणार नाही असं बघा. तुम्हाला मी निराश करणार नाही. तुम्हाला जे हवं आहे ते पवार साहेब देतील, ते काय काळजी करू नका. पण शेवटच्या श्वासापर्यंत प्रभाकर देशमुख तुमच्याबरोबर असेल एवढाच या ठिकाणी शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.